पद्माराणीजींबरोबर काम करायचा जो अनुभव होता, अरे त्या फार अप्रतिम काम करायच्या. म्हणजे असं बघता बघता जे त्यांच्या डोळ्यात पाणी यायचं ना, इतकं शिकले मी त्यांच्याकडनं. म्हटलं, कसं तुम्ही करू शकता असं, कशा रडू शकता? तर त्यांनी मला असं सांगितलं होतं एकदा, काही नाही, मी ना असे काही माझे दुःखद प्रसंग आठवते आयुष्यातले. आणि म्हटलं तुम्ही काम करता करता तुम्हाला आठवतात ते? ते म्हणजे नाही, मला ते इमोशन डोक्यात असतात, मी अख्खा प्रसंग नाही आठवत, तेव्हाच्या त्या माझ्या इमोशन डोक्यात असतात आणि त्या इमोशन्स मी आत्ताच्या इमोशन्स मध्ये मिक्स करते. एक खूप छान तरी मला उदाहरण दिलं असतं. तुम्ही जेव्हा दुसऱ्याकडे जाता, सांत्वनासाठी जाता, त्याच्याजवळ बसता, त्या माणसाचं कोणीतरी जवळचं मनुष्य गेलं असतं, तुम्हाला पण दुःख झालेलं असतं, पण ते तुमचं दुःख नसतं, ते त्या व्यक्तीचं दुःख असतं.
बरोबर.
तसं नटाचं दुःख असतं.
हम्म.
जेव्हा तुम्ही त्या ऍक्टरचं दुःख किंवा त्या कॅरेक्टरचं दुःख अनुभवता, कितीही म्हटलं तरी ते तुमचं स्वतःचं दुःख नसतं.
बरोबर.
कुठेतरी तुम्ही बाजूला राहून ते दुःख किंवा तो आनंद ह्या